नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये आजी आणि अक्षरा मंगळसूत्र बघत असतात. अक्षरा म्हणते, आजी हे मंगळसूत्र किती छान आहे ना, भुवनेश्वरी मॅडमला खूप शोभून दिसेल. तेवढ्यात भुवनेश्वरी येते आणि म्हणते, हे काय करताय? आजी म्हणते, अगं तुझ्यासाठी मंगळसूत्र बघतोय. ती म्हणते, नका बघू. अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम असं का बोलताय? सांगतो सुनबाई, जे दागिने घेऊन आलेले असतात त्यांना म्हणते, तुम्ही नंतर या, आम्ही बोलवतो. ते म्हणतात, ठीक आहे थोरले सरकार. आजी म्हणते, भुये आता काय झालं? ती म्हणते, आई तू जाऊन मोठ्या मालकासनी बोलवती का? आणि हा त्यांना पाठव, पण तू येऊ नको, त्यांच्याबरोबर आम्हाला प्रायव्हेटमध्ये बोलायचं आहे. आजी जाते. आता अक्षराही जायला लागते. भुई म्हणते, सुनबाई तुम्ही थांबा. अक्षरा म्हणते, मॅडम पण तुम्हाला बाबांशी प्रायव्हेटमध्ये बोलायचं आहे ना? ती म्हणते, तुमच्या दोघांशी. तेवढेच चारुहास येतो. तेव्हा भुई सांगत असते, धनाजी हे सगळं डेकोरेशन काढून टाक. चारुहास म्हणतो, लग्न घर आहे, डेकोरेशन का काढते? त्याशिवाय लग्नघर कसं वाटणार? भुई म्हणते, लग्नच नाही होणार तर लग्न कुठून वाटणार? अक्षरा म्हणते, मॅडम काही प्रॉब्लेम आहे का? अहो उद्या तुमचं लग्न आहे आणि तुम्हाला लग्न करायचं होतं ना, मग तुम्ही रद्द का करताय? चारुहास म्हणतो, अगं हे लग्न करण्यासाठी तुझाच अट्टहास होता ना, एवढा सगळा घाट तू त्यासाठीच घातला ना, मग आता काय झालं? भुई म्हणते, आतापर्यंत मी कुठलाही विचार केला नाही, पण आता कळतंय आमची लायकीच नाही आहे तुमच्याशी लग्न करायची. स्माईल करून म्हणते, ते नाही का आम्ही तुमच्यासाठी अनुरूपच नाही आहे ना, आम्ही तुमच्यासारखे शिकलेले ना हुशार, भाषा म्हणा कुठल्याच बाबतीत आम्ही तुम्हाला अनुरूप नाही. हसून म्हणते, आपलं तर काहीच पटत नाही, आम्ही एक म्हणतो तुम्ही 10 म्हणताय. अधिपती फॅक्टरीत असतो तेवढ्यात ओंक्या येतो आणि म्हणतो, अधिपती तू काय विचारात का असतो रे? अधिपती म्हणतो, ओंक्या मला लई काळजी वाटायली. आईसाहेबांनी आमच्या बाबांशी लग्न करायचा हट्ट धरला, पण आम्हाला अशी शंका वाटते ते आयुष्यभर आईसाहेबांना खुश ठेवतील ना? नाही म्हणजे तुला तर माहिती आहे आमचा बाबा कसा आहे, त्यामुळे वाटतंय हे लग्न होणं योग्य आहे का? मी म्हणते, खरंच मोठे मालक आम्हाला माफ करा. नाही म्हणजे आम्हाला माहिती आहे आम्ही लई चुका केल्या, या घरामध्ये तुम्ही आम्हाला दाई म्हणून आणलं आणि आम्ही काय केलं, हळूहळू या घरामध्ये राज्य करायला लागलो, वेगळीच स्वप्न बघायला लागलो, सगळी इस्टेट स्वतःकडे ओढायला लागलो, तुमचे लई हाल केले. तुम्ही जी काही एक चूक केली आम्ही त्याचा पुरेपूर फायदा उठवला, पण ती चूक तुम्ही काही एकट्याने नव्हती केली, त्यामध्ये आम्ही समान भागीदार होतो, पण आम्ही मात्र त्याचा लई बाऊ केला. पण यामध्ये एक गोष्ट खरी आहे, आम्ही अधिपतींवर खरं खरं प्रेम केलं, त्या प्रेमामध्ये कसलीही खोट नाही. चौरास म्हणतो, तू अधिपतीवर खरं प्रेम केलं असं म्हणतेस, मग त्याला अडाणी का ठेवलं? भोई म्हणते, खरंच आमची ते लई मोठी चूक होती, पण खरं सांगतो त्यांना अडाणी ठेवणं हे काय मुद्दाम नाही केलं. आम्हाला वाटायचं काय गरज आहे शिकायची, आम्ही अडाणी आहोत, पण कुठपर्यंत पोहोचलो.
शिक्षणा वाचून आमचं काही अडलंय वे? असं वाटायचं अक्कल महत्त्वाची, आणि अधिपतींना आम्ही लहानपणी ते शिकवलं, शिक्षण नाही अक्कल महत्त्वाची. चारस म्हणतो, अधिपतीवर प्रेम, मग त्याचा संसार मोडायचा का प्रयत्न केला? ह्या मुलीला का त्रास दिला? भुई सांगते, असं वाटायचं हे आमच्या अधिपतींच्या योग्यतेच्या नाही, ह्या शिकलेल्या हुशार, हे आमच्या पोराच्या आणि आमच्या डोक्यावर मिरे वाटतील. आम्हासनी ह्या पहिल्यापासूनच आवडत नव्हत्या. आम्हाला एकदम साधी, आमच्या पोराच्या आणि आमच्या ताब्यात राहणारी अशी सुनबाई आम्हासनी हवी होती. पण अधिपती बोलले, आम्ही लग्न करणार तर अक्षदाशी, नाही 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 अक्षराशी. त्यामुळे आम्ही घाबरलो आणि लग्नाला तयार झालो. जेव्हा या घरात आल्या आम्ही यांना नुसता त्रास दिला. आता अक्षराला काय काय त्रास दिलं हे भुवनेश्वरी सगळं सांगते. चारुस म्हणतो, हे सगळं सांगायची आज कशी उपराधी झाली? ते असून म्हणते, अगदी बरोबर, आज सांगू द्या मोठे मालक, इतके दिवस सांगत नव्हतो, आता सांगतोय ना, मग बोलू द्या. चारुस म्हणतो, बोल. होय म्हणते, आम्ही तुमच्यावर प्रेम केलं पण हे विसरलो तुमचं आमच्यावर प्रेम नाही. मग काय, फक्त ओरबडत सुटलो. हात जोडून म्हणते, खरंच आमासनी माफ करा, आज माफी मागतो. अक्षरा तुम्ही पण माफ करा. चारुसला म्हणते, तुम्हाला आम्हाला बाहेर काढायचं तर काढा, पोलिसांच्या ताब्यात द्यायचं तर द्या, पण एवढंच सांगतो, पोलिसांच्या ताब्यात दिलं नाही ना आम्ही पण शिकणार, सुनबाईकडून धडे आम्ही पण गिरवणार. कारण आम्ही निघालो होतो सुनबाईसनी धडा शिकवायला, पण त्यांनी आम्हाला असा काही धडा शिकवला ते आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. अंबाबाईची शपथ घेऊन सांगतो, आम्ही जे काही सांगतो ना यामधील एक आणि एक शब्द खरा आहे. अक्षरा म्हणते, मॅडम आजच का सांगताय, तुम्हाला लग्न करायचं आहे ना? भुवनेश्वरी म्हणते, नाही, तुम्हाला घराबाहेर काढायचं असेल तर काढा, एवढंच काय, आम्ही ज्या घरात राहणार नाही. आता भुवनेश्वरी बराच काही पश्चाताप करते आणि वर निघून जाते. अक्षरा म्हणते, बाबा आता काय करायचं? दुर्गे येते म्हणते, ताई तू का त्या मास्तरणीची माफी मागत होती, काही गरज नव्हती. भुई म्हणते, दुर्गे आवरायला घे, आपल्याला घर सोडून जायचे. दुर्गे बोलते, काय खुळ्यागत करायली आणि हे काय लंकेची पार्वती झाली, तुला असं बघायची कवाच सवय नव्हती. आता भुवनेश्वरी दुर्गेला चांगलीच जाणीव करून देते. अक्षरा म्हणते, बाबा काहीतरी करायला पाहिजे. चारुस म्हणतो, अक्षरा हा काहीतरी तिचा टॅब आहे, मला असं वाटतं ती काहीतरी कारस्थान करते. अक्षरा म्हणते, मला नाही वाटत. तेवढ्यात रव्या येतो आणि म्हणतो, वहिनी साहेब ते डेकोरेशनवाले ते लई घाई करायले. अक्षरा म्हणते, त्यांच्या चहा पाण्याचं बघा आणि थांबवा. भुवनेश्वरी अधिपतीला फोन करून म्हणते, अधिपती घरला येत आहे का? तो म्हणतो, काय झालं आईसाहेब? ती रडत म्हणते, तुम्ही या तर खरी. अधिपती धावतच येतो. अक्षराला म्हणतो, काय झालं? आईसाहेबांचा फोन आला होता. अक्षरा म्हणते, बघा बघा काय म्हणतात ते. त्याच्यामागे अक्षरा आणि चारुहास पण जातात.
अधिपती म्हणतो, आईसाहेब, हे काय करताय? भुवनेश्वरीने कपाटातून सगळे दागिने काढलेले असतात. ती आता मोठी फाईल काढते आणि चारुहासकडे देत म्हणते, हे घराचे आणि फॅक्टरीचे कागदपत्र. दागिने देत म्हणते, सुनबाई, हे सूर्यवंशीचे खानदानी दागिने. खरं तर या सगळ्यावर आमचा काय बी अधिकार नव्हता, तरी आम्ही दाखवला. अधिपती म्हणतो, आईसाहेब, असं का करायला तुम्ही? ती म्हणते, नाही अधिपती, तुम्हासनी नाही माहिती, आम्ही तुमच्या संसारात लय विष पेरलंय. अधिपती हात करत म्हणतो, तुम्ही काय बोलताय, तुमच्या तुम्हाला तरी कळतंय का? अक्षरा म्हणते, मॅडम प्लीज हे दागिने घ्या, हे तुमचेच आहे, ह्यावर तुमचा अधिकार आहे. ती म्हणते, नाही सुनबाई, आता आम्ही राहणार नाही ह्या घरामध्ये. आता अधिपतीला खूप शॉक बसतो. भुवनेश्वरी जायला लागते. तो म्हणतो, आईसाहेब. ती म्हणते, अधिपती, तुम्हाला आमची शपथ आहे, तुम्ही अडू नका. आता सगळेच तिच्या मागे धावतात. तर आजी आणि दुर्गी पण तयार असतात. अधिपती म्हणतो, अय तुम्ही कुठे निघाल्या? अय आजी. अक्षरा म्हणतो, तुम्ही सांगा ना. अक्षरा म्हणते, आजी प्लीज जाऊ नका. आजी म्हणते, आता माझी लेकच या घरात राहणार नाही तर मी काय करणार राहून? आता सगळ्यांमध्ये बरंच काही बोलणं होतं, पण भुवनेश्वरी निघून जाते. आता अधिपती रडत डोक्याला हात लावून खाली बसतो. अक्षरा म्हणते, प्लीज तुम्ही काळजी करू नका, आपण आणू मॅडमला. बाबा तुम्ही काहीतरी करा ना, यांची अवस्था नाही बघवत. अधिपती फोन लावतो, पण भुवनेश्वरी काय उचलत नाही. अक्षरा म्हणते, मी लावते. तो म्हणतो, हां हां बघा बरं. भुवनेश्वरी म्हणते, हां सुनबाई. ती म्हणते, मॅडम प्लीज घरी या. पण काय केल्या भुवनेश्वरी काय तयार होत नाही. चारुहास म्हणतो, मी लावतो फोन, पण त्याने पण भुवनेश्वरी मान्य करत नाही. अधिपती रडत म्हणतो, कुठं असतील, मी त्यांचे पाय पकडायला पाहिजे होते. ते नाही का लहानपणी त्या घर सोडून जात होत्या ते मी पायाला पकडलं होतं तसं. आता कुठे शोधू मी त्यांना? अक्षर म्हणते, थांबा. कारण भुवनेश्वरीचा मोबाईल विसरतो. ती पुन्हा आत येते आणि मोबाईल घेऊन जाते. तोपर्यंत अक्षराने लोकेशन शेअर केलेलं असतं. आता सगळेच भुवनेश्वरीकडे पोहोचतात, पण भुवनेश्वरी काय ऐकत नाही. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी तुला घरात आणलं ते अधिपतीसाठी, पण तू आता गेली ना, मला जाणीव झाली त्या घराला खरंच तुझी गरज आहे. गरज म्हणण्यापेक्षा सवय झाली आहे. तो आता गुडघ्यावर बसतो, गुलाबाचं फूल देत म्हणतो, भुवनेश्वरी माझ्याशी लग्न करशील? आता भुवनेश्वरीच्या डोळ्यातून घळाघळ पाणी वाहतं. दोघांचंही लग्न पार पडतं. भुवनेश्वरी एक मस्त उखाणा घेते. अधिपती म्हणतो, बाबा माझं खूप चुकलं, आणि चारुहासचे पाय पकडतो. चारुहास म्हणतो, नाही माझं पण चुकलं. तो म्हणतो, बाबा, आणि घट्ट मिठी मारतो. अक्षरा म्हणते, खरंच किती छान दिवस आहे ना आज, आपण मस्त फॅमिली फोटो काढूया. अखेर तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेचा आज शेवट झाला. तर तुम्हाला हा शेवट अपेक्षित होता का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढील मालिका बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.